सोलापुरात आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यासह 14 पक्षांच्या पदाधिकाऱ्यांचा मेळावा येथील जामगुंडी मंगल कार्यालयात आयोजित करण्यात आला. यावेळी महायुतीचा सर्व पक्षाच्या नेत्यांनी जोरदार शक्तीप्रदर्शन केले. नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान करण्यासाठी सर्व पक्षाच्या नेत्यांनी आपले मतभेद विसरून ही एकी अशीच कायम राहावी अशी हाक यावेळी देण्यात आली. सोलापूर येथे महायुतीतील सर्व पक्षातील कार्यकर्त्यांचा जिल्हास्तरीय मेळावा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. यावेळी भाषण करताना पालकमंत्री चंद्रकांत पाटील, आरोग्यमंत्री तानाजी सावंत, आमदार सचिन कल्याण शेट्टी, माजी आमदार राजन पाटील, माजी आमदार दीपक साळुंखे, संतोष पवार, मनीष काळजे यांनी देशात होत असलेला विकास पाहता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी प्रत्येक कार्यकर्त्यांनी आपापसातील मतभेद विसरून काम करावे. राज्यात महायुतीने 45 जागा जिंकण्याचा निर्धार केला आहे, परंतु 45पेक्षा लोकसभेच्या सर्व 48 जागा जिंकण्यासाठी प्रत्येक कार्यकर्त्यांनी प्रयत्न करावा. मी मोठा तो छोटा असे म्हणण्यापेक्षा आपला देश मोठा या भावनेने आगामी निवडणुकांसाठी काम करावे असे आवाहन केले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.